Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
म्हणजे हे एकच आमदार करतो अशातला भाग नाही.
तुम्ही जे उल्लेख करताय, प्रत्येक महाराष्ट्रातल्या विधानसभा मतदारसंघातला आमदार हे करतो, आपला आमदार फक्त तेवढाच करतो, आपला आमदार विकास करत नाही, विसरू नका. आणि दुसरी गोष्ट मला इथं मेन्शन करायची, हातबल आम्ही नाही, हातबल आता ते पाहिजे, बरोबर आहे की नाही? निवडून येऊन हातावर हात ठेवून बसण्याची वेळ त्यांच्यावर आली आणि आम्ही बिलकुल हातबल नाहीये. आम्ही दुसऱ्या दिवशीच्या पहिल्या तासापासून कामाला लागलोय. नगरपालिकेची काळजी आपण अजिबात करू नये. एकदा झालेली चूक रिपीट आम्ही होऊ देणार नाही याची मी तुम्हाला शब्द दिली.
नाही, या आमदाराने एकदा जयदत्त अण्णाला ज्येष्ठ असूनही पाडलं आणि आता ते जर आमदार त्याच गोष्टी करत असेल तर ते निवडून कसे येतील डबल?
हा प्रश्न नाही, नाही मी उत्तर देते तुमचे. हा प्रश्न बीडच्या जनतेने प्रत्येकाने स्वतःला विचारा. झोपलेल्या आमदारांना जागं करणं आणि रिझल्ट नंतर परत झोपवणं ह्याला बीडची जनता जबाबदार आहे. आणि बीडची जनता फक्त 5,000 आमच्यापेक्षा एक्स्ट्रा आहे. 96,500 मतं, 505 मतं आमच्या बाजूने आहेत. आणि आम्ही नवखे जरी असलो तरी कमी अनुभव बरंच काही शिकलोय, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता इथून पुढे आमचं जे मिशन असणार आहे, हा प्रत्येक माणूस जो आहे जाती आणि धर्मावर इलेक्शन गेलं हे कोणीच नाकारू शकत नाही. आणि प्रत्येक माणसाला जाऊन बोलून त्याच्या मनातून जात आणि धर्माचं विष काढणे आणि त्याला माणूस आणि विकासाची जात हीच त्यांच्या डोक्यात बिंबणे हे आमचं इथून पुढे संकल्प असणार आहे. आणि हे केल्याशिवाय कुठलंच इलेक्शन आपण जिंकू शकणार नाही. सरळ साधेपणाने विकास काम आम्ही करत गेलो इथून पुढे तर तिसऱ्यांदा तेच आमदार होतील. आणि तिसऱ्यांदाही साहेब दत्ता देशमुख साहेब, तुम्ही आम्हाला परत तिसऱ्यांदा विचाराल की विकासाची तुमची काय दृष्टी आहे.
हे तिसऱ्यांदा होऊ नये यासाठीच ही प्रेस आणि हे कामं चालू आहे.